नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे त्यामध्ये गौतम अदानी, adani कंपनीचे जे मालक आहेत यांच्या कंपनीवर एक खूप मोठा आरोप तिथं अमेरिकेनं केलेला आहे आणि या आरोपामध्ये त्यांच्यावर असे एलिगेशन्स करण्यात आलेले आहे की त्यांनी भारतामध्ये एका मोठ्या कंत्राट मिळवण्यासाठी भारतीय अधिकाऱ्यांना जवळपास दोन हजार कोटींची लाच दिलेली आहे. तर बेसिकली हे प्रकरण काय आहे आणि भारतीय अधिकाऱ्यांचा याच्यामध्ये संबंध आहे की नाही आहे आणि कशा पद्धतीने आहे हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. आता सर्वप्रथम हे लक्षात ठेवा की भारतातील नामांकित उद्योगपती गौतम अदानी आणि त्यांच्या सात अधिकाऱ्यांविरुद्ध लाचखोरी प्रकरणी अमेरिकेतील न्याय विभागाने बुधवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल केला. आता त्यांच्यावर एलिगेशन्स म्हणजे आरोप कोणते लावलेले विद्यार्थी मित्रांनो, की यांनी भारतीय अधिकाऱ्यांना जवळपास पंचवीस कोटी डॉलरची म्हणजेच दोन हजार कोटी रुपये लाच देण्याची योजना आखून आणि त्या बदल्यात ऊर्जा क्षेत्रातील मोठे कंत्राट जे भारतातील राहील ते घेण्याचा यांचा एक प्लॅन होता असं अमेरिकेतील त्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीनं त्यांच्यावर आरोप ठेवलेले आहे. त्यासाठी अमेरिकी कंपन्यांकडून वित्त पुरवठा मिळवणे आणि याविषयी अमेरिकेतील गुंतवणूकदारांना अंधारात ठेवणे असे प्रमुख आरोप आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा की adani समूह फक्त भारतात ऑपरेट करत नाही तर हा संपूर्ण जगामध्ये ऑपरेट करतो आणि यामध्ये त्यांना जे काही त्यांचे नवीन प्रोजेक्ट्स असतात त्याच्यासाठी हे लोक फॉरेन फंडिंग तिथं रेज करतात. आता हे फॉरेन फंडिंग जे असते म्हणजे विदेशी जे गुंतवणूकदार असतात याच्यामधील काही गुंतवणूकदार हे अमेरिकेतले आहे. आता या अमेरिकेतले जे गुंतवणूकदार आहे यांचं रक्षण करण्याचं किंवा यांचा जो काही पैसा आहे त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी तिथल्या U S Securities and Exchange Commission हे त्यांचं जे रेग्युलेटर आहे किंवा जे नियामक मंडळ आहे याची असते. जसं भारतामध्ये विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही शेअर मार्केट किंवा स्टॉक एक्सचेंजमध्ये पैसा जर तिथे इन्व्हेस्ट करत असाल तर रेग्युलेटर जे आहे त्याला sebi म्हणतात, Securities and Exchange Board of India. तर या sebi ची जबाबदारी असते की जे रिटेल इन्व्हेस्टर असतात यांचे पैसे सुरक्षित राहिले पाहिजे, त्या अनुषंगानं कंपन्या कशा पद्धतीने स्वतःला ऑपरेट करत आहे हे देखील sebiची जबाबदारी असते. त्या पद्धतीची जबाबदारी अमेरिकेमध्ये U S Securities and Exchange Commission इथं निभवते. यांनीही adani समूहाच्या तेथील कंपन्यांच्या समभागांच्या उलाढाली संदर्भात चौकशी सुरू केलेली आहे. आता लाचखोरीचं बेसिकली प्रकरण काय आहे आणि हे लाच यांनी कोणाला दिली तर ते आपण बघूया. अमेरिकी न्याय विभागाच्या युएस अटर्नी ऑफिस अंतर्गत East District of New York कार्यालयाने गौतम अदानी आणि त्यांच्या सात अधिकाऱ्यांविरुद्ध आरोप ठेवले आहेत. सन दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस दरम्यान या आठ जणांनी भारतीय अधिकाऱ्यांना जवळपास दोनशे पन्नास कोटी डॉलर म्हणजे दोन हजार कोटीच्या जवळपास रुपये देण्याविषयी योजना आखली. आता यातील काहींनी या व्यवहाराविषयी अमेरिकी आणि जागतिक गुंतवणूकदार आणि वित्त पुरवठादारांना अंधारात ठेवले हा स्वतंत्र आरोप करण्यात आलेला आहे. भारतीय अधिकाऱ्यांच्या संगनमताने ऊर्जा निर्मिती आणि पुरवठा क्षेत्रातील कंत्राटे मिळवणे हे उद्दिष्ट होते असे आरोपपत्रात नमूद आहे आणि ही कंत्राटे मिळवून पुढील वीस वर्षांमध्ये त्यांच्या आधारे जवळपास दोन अब्ज डॉलरहून अधिक नफा मिळवण्याचीही योजना यांनी आखली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की भारत सरकार रिसेंटली काही वर्षापासून रिन्युएबल सोर्सेस ऑफ एनर्जी आणि त्यामध्ये मुख्यत्वे सोलार एनर्जी आहे याच्यावर जास्त करून तिथं भारत सरकार भर देत आहेत आणि याच्यामध्ये जास्त करून तिथे इन्व्हेस्टमेंट करत आहे. आता आरोप कोणाविरुद्ध आहे विद्यार्थी मित्रांनो, तर गौतम अदानी आणि त्यांचे नातेवाईक सागर अदानी यांसह आणखी सहा जणांविरुद्ध आरोप तिथं करण्यात आले. आता कोणत्या कोणत्या कंपन्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे असं म्हटलं जात आहे, तर एक आहे अदानी समूह, दुसरा आहे अझुरे पॉवर आणि तिसरा आहे सीडीपीक्यू ही एक इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे. या कंपन्यांमधील हा अधिकारी वर्ग आहे. सीडीपीक्यू ही कॅनडा स्थित वित्त व्यवस्थापन कंपनी आहे. आता भारतीय अधिकाऱ्यांचे हे जे आरोपपत्र करण्यात आले यांचं त्यांचं नाव त्याच्यात आहे का, तर विद्यार्थी मित्रांनो नावाचा उल्लेख तर अजूनपर्यंत केलेला नाहीये, पण त्यांनी तिथं त्या आरोपामध्ये त्याचा संदर्भ देण्यात आलेला आहे. भारतीय अधिकाऱ्यांचे नावे नाहीत पण त्यांचा संदर्भ वारंवार देण्यात आला आहे. तसेच सौर ऊर्जा क्षेत्रातील एका संस्थेचा संदर्भही देण्यात आला आहे. सौर ऊर्जा क्षेत्रावर भारत सरकारने विशेष भर दिला असून या प्रकारच्या ऊर्जा निर्मिती वहन प्रकल्पांचे धोरण आखले जात आहे. संबंधित संस्था ही राज्यातील वीज निर्मिती कंपन्या आणि अदानींसारख्या खासगी कंपन्यांमध्ये मध्यस्थाची जबाबदारी पार पाडते. म्हणजे अजून एक कंपनीचं देखील इन्व्हॉल्वमेंट असू शकतं, पण ती कोण आहे ती अजून त्याचा उल्लेख केलेला नाही किंवा ती आपल्याला कळलेली नाही. आता अमेरिकी तपास यंत्रणांचा संबंध काय आहे, तर मी तुम्हाला आधीच सांगितलं विद्यार्थी मित्रांनो की हे जे काही फंड रेज करत होते ज्याला फॉरेन इन्व्हेस्टमेंट म्हणतात, याच्यामध्ये प्रामुख्यानं अमेरिकी गुंतवणूकदार देखील होते. तर अमेरिकी गुंतवणूकदार असल्या कारणानं त्यांचा पैसा सुरक्षित असला पाहिजे त्या उद्देशानं यांनी तपास सुरू केलेला आहे. गेल्या चार वर्षात अदानी समूहाने परकीय गुंतवणूकदारांच्या माध्यमातून जवळपास दोन अब्ज डॉलरची भांडवल उभारणी केलेली आहे. लाचखोरी प्रकरणाची चौकशी सुरू असताना ही माहिती गुंतवणूकदारांपासून आणि वित्त पुरवठादारापासून दडवल्याचा आरोप अमेरिकेच्या न्याय विभागाने यांच्यावर ठेवलेला आहे. अनेक गुंतवणूकदार अमेरिकी किंवा अमेरिकेत नोंदणी झालेली असल्यामुळे अमेरिकी तपास यंत्रणांचे लक्ष या प्रकरणांकडे वळले आहे. आता पुढे काय, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहित असेल आजच भारतीय शेअर मार्केट आहे किंवा एशियन शेअर मार्केट आहे, याच्यामध्ये अदानीचे जे काही शेअर्स आहेत ते जवळपास त्यांच्या समभागांचे वीस टक्के पडझड नोंदवल्या गेली आहे. एरवी अशा प्रकरणांमध्ये संबंधित कंपन्या जबर दंड भरतात पण आरोपींची कबुली देत नाहीत. आता अदानी समूहाकडून देखील स्टेटमेंट इश्यू करण्यात आलेला आहे. त्यांनी सरळ या आरोपांचा खंडन केलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट स्वरूपात तिथं सांगितलेलं आहे की अशा कोणत्याही प्रकारची डील आम्ही केलेली नाही किंवा आमचे अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले नाहीत. मात्र अदानी समूहासाठी हिंडनबर्ग आरोप प्रकरणानंतर परदेशातील संस्थांकडून मिळालेले हे दुसरे मोठे आव्हान आहे. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहित असेल की काही महिन्याआधी हिंडनबर्ग रिपोर्ट जी आहे ती आली होती आणि त्यामध्ये प्रामुख्यानं अदानी समूहावर तिथं आरोप करण्यात आले होते की यांची जे समभाग आहे मार्केटमध्ये हे खूप जास्त ओव्हर इन्फ्लेटेड आहे किंवा त्यांची तेवढी व्हॅल्यू नसताना देखील ते खूप जास्त वाढवण्यात आलेले आहे आणि यांना भारत सरकारची तिथं मदत मिळत आहे. तर अशा परिस्थितीत विद्यार्थी मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये भारत सरकारवर देखील आता प्रेशर वाढेल, कारण भारतामध्ये देखील अदानी समूहावर अशा पद्धतीचे आरोप करण्यात आलेले आहे आणि त्यावर भारतातील जे रेग्युलेटर आहे किंवा नियामक मंडळ आहे SEBI, Securities and Exchange Board of India यांनी काहीही कारवाई केलेली नाही. आता गौतम अदानी यांच्या विरुद्ध अरेस्ट वॉरंट देखील तिथे इश्यू झालाय. आता याच्यावर भारत सरकार काय उत्तर देतं किंवा कशा प्रकारचं ऍक्शन घेतं हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसून येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.